एकापेक्षा एक सरस, सर्वांमध्ये लागली चुरस. इथे नाही कुणाचे कुणी, आहेत सारे एकाच माळेचे मणी. अहो ऐकलं का? आहेत सारे एकाच माळेचे मणी. कहाणी लई न्यारी, सगळे होकार भारी. बाजार हा वेड्यांचा पण गंमत मोठी भारी. अफलातून कॅरेक्टर आहेत सगळे ऍक्टर. रजनीश उपचारे आहेत ना मी डॉक्टर. डॉक्टर साहेब व्हेरी फनी. आहेत सारे एकाच माळेचे मणी. आहेत सारे एकाच माळेचे मणी. करमरकर बिचारा अहो किती साधा भोळा. बायको मुले सासू करती त्याचा हो पाचोळा. मॅनेजिंग डायरेक्टर नाव हो वैताकर.
दिसतात सुंदर बाला पडतो यांना विसर.
सारे एकाहुनी एक गुणी आहेत सारे अहो एकाच माळेचे मणी.
मी एक नवीन पाककृती बनवली आहे, तिळाचा लाडू.
माझ्या शेजारी तरुण राहतो.
ती फाईल माझ्या जवळ आहे.
म्हणजे सर तुम्हीच ती फाईल चोरलीत की काय?
नाही, मला माहित नाही.
ती सिक्रेट फाईल कुठे आहे?
मला माहित आहे. ही काय ही ही
येडं घाबरलं. याच्याकडनं काय तुम्ही अपेक्षा ठेवणार हो?
तुमचा भित्रेपणा जग जाहीर झालाय आता. त्या माणसाला तुम्हाला दरडावून पण सांगता आलं नाही.
काय प्रॉब्लेम आहे काय तुमचा?
मी खूप भित्रा आहे.
उद्या सकाळी तुमच्यात बदल झालेला असेल.
अरे अजून हा माणूस झोपलाय? अहो उठा, झोपताय काय?
एवढ्या लवकर का उठवते?
चहा कोण बनवणार? मी? पुन्हा बोला, बोला पुन्हा.
तू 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 पुन्हा बोलू? अरे कोणाच्या बापाला घाबरतो काय? जा जाऊन चहा बनव लवकर.
नाही बनवला तर?
कानाखाली चहा काढेन.
कानाखाली? मावशी, मावशी,
मधुरा काय झालं ग?
मावशी बघ ना, यांनी माझ्यावर हात उगारला चक्क.
काय हो जवाई बापू, तुम्ही हिच्यावर हात उगारलात?
तुमच्या बरोबर काय? हे बघा, हिच्यावर मी हात उगारेन नाहीतर लात उगारेन. तुम्हाला काय करायचं? तुम्ही आहात कोण?
तुम्ही बोलताय हे?
हा.
ही काय तुमची नोकर आहे का?
हो, मग मी काय तुम्हाला लोकांचा नोकर आहे का? चहा कर, जेवण बनव, कपडे प्रेस कर, हे कर, खूप दिवस केलं, आजपर्यंत केलं, आता करणार नाही. ओ मावशीबाई, आजपासून तुम्ही कपडे धुवायचे. हा, तुम्हाला एक्सरसाइज होईल, जरा गरज आहे तुम्हाला.
जावई बापू, अहो तुमच्याकडून माझी ही अपेक्षा नव्हती हो.
मावशी, यांना काय झाले नक्की?
हो, ह्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय.
Okay, sure. I will come sharp at 7 o'clock. ए, पण त्या दिवसासारखं वेट करायला लावू नकोस हां. या, बाय.
ए, कोण होता ग?
कोण असणार, माझा बॉयफ्रेंड होता.
तुझे किती बॉयफ्रेंड आहेत नक्की?
I don't know, मी मोजले नाहीत.
म्हणजे प्रत्येक वारी बदलतेस की काय?
Excuse me, that is none of your business.
म्हणजे फर्नांडिस मॅडमना म्हणायचंय की हा तुमचा धंदा नाही.
ते तू मला शिकवू नकोस, तू तुझे धंदे कर.
देसाई मॅडम, तुम्ही योगा रेस्टॉरंट मध्ये काय करत होता?
तुम्हाला कोणी सांगितलं मी योगा रेस्टॉरंट मध्ये होते ते?
नाही म्हणजे मी योगाला तिकडे गेले होते ना, तेव्हा तुम्ही तिथेच होतात.
काही नाही ग, शीतपेय प्यायला गेलेले होते.
शीतपेय?
अगं ऐक ना, तिकडे ना वैतागकर आणि भेंडे यांचं काहीतरी चाललेलं.
काय भेंडे,
नाही, खरंच काय नाही. तुला सांगतो हँडसम साहेब मला बघून ना पळतच होते. हो खरंच.
तुझ्या पासून कोणी दूर पळेल.
ओ पवार साहेब, अहो तोंडावर रुमाल घेऊन बोला. हो
तुला त्रास होतो? करमरकर साहेबांना त्रास होत नाही? तोंडावर बोलतो आपण त्यांच्या.
करमरकर साहेब म्हणजे गोगल काऊ.
तुम्हाला गाय म्हणायचंय का?
गोगल गाय पाय दिला ना तरी चावणार नाही बघा.
हा, आपले वैतकर साहेब नुसते चावतच असतात.
Oh no handsome, he is also a good officer.
ते खरं बघा, आमच्यावर रागवत नाही बघा.
हा, वैतकर साहेब लेडीजवर रागवत नाही, ते फक्त पुरुषांवर रागवतात.
बरोबर बोलास. त्यांच्या पुरुष खुपतात.
हा, आणि हे असे पुरुष आमच्यावर थुकतात.
नाही, आम्ही सांगितलं बघा की तुम्ही काम माझं झालेलं आहे, पुढचं काम करमरकर साहेब करतील बघा.
हो हो, माझी सुद्धा कादंबरी वाचून पूर्ण झाली आता. आणि फाईलचं काम काय करमरकर साहेब करतीलच. आणि हे ना वैतागकर सर काय करमरकर सरांवरच भडकतील. सुंदर.
हा मॅडम हँडसम.
हँडसम, ही फाईल की नाही करमरकर सरांच्या टेबलवर नेऊन ठेव.
Okay okay okay.
हे काय कुणीच काम करत नाहीये, मग आम्ही तरी काय काम करायचं? हे घे, माझ्या सगळ्या फाईल टेबलवर ठेव त्यांच्या.
करमरकर कर मर पण कर.
अहो किती थंडी वाजतीया, ते पंखा कमी करा की.
100 ब्लेड दे, पंखा कमी करतो.
अहो रेग्युलेटरने कमी करा.
रेग्युलेटरने कमी करतो, पण तुमचं हे रेग्युलर चाललंय काय?
काय
ते रामाचं ना तुझा डान्स क्लास?
अहो हल्ली हल्लीच तर सुरू झालंय, फक्त 4-5 आठवडे झालेत बघा.
4-5 आठवडा झाला ना, मला माहिती नाही.
तुम्ही सारखं त्या मधुराच्या घरी असताय, आता घरात काय चाललं तुम्हासनी काय कळायचं?
ते शेजार धर्म म्हणून मी तिच्याकडे जातो.
ते शेजार धर्म म्हणून येतो.
जला कुणी हाय?
आम्ही घरातच हाय.
शेवंता,
तुला सांगितलं ना माझ्या बायकोला नावानं हाक नाही मारायची.
आता नावानं हाक नाही मारणार. अगं हे इकडे ये.
काय चाललंय काय तुमचं?
जला तुम्ही सांगितलं नावानं हाक नका मारू म्हणून मी अशी हाक मारली.
या रावजी बस भाऊजी, या रावजी बस भाऊजी.
आणि खेळा हाऊजी. ए गप, मी सांगितलं ना म्या नसताना घरात यायचा नाही. माझ्या घरातली भांडी म्या स्वतः घासन.
आहेत सारे एकाच माळेचे मणी,
मी वहिनींसाठी लोणचं आणलाय.
कोणचं आणलं लोणचं?
कैरीच.
काय रे वा बाई, मी लाडाची ग लाडाची ग कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची.
अरे तुमचा तमाशा बंद करा.
मना वहिनींचा डान्स खूप आवडतो, जाम आवडतो.
अरे तू एकदा काय ते ठरव, तू जाम आणले की लोणचं आणले?
आणि जल्लाव ह्याला काय कळतच नाही. जाम म्हणजे मॉप मॉप भरपूर.
मला लोणचं लय आवडत.
अंगाशी असं बोलायचं.
5 वर्षापूर्वी घेतलेली बाटली अजून पण शाबूत आहे.
ह, मग जेवताना घेत नाही का सोबत?
हा घेतो, ताटाजवळ ठेवतो, ताटाला चिटकवतो, बाटलीकडे बघतो आणि बघत बघत जेवतो.
अरे 5 वर्ष ठेवून त्याचं काय लोणचं घातलंस की काय?
मुरलेला माणूस आव.
मला वाटलेलंच तू मुरलेला माणूस आहेस, म्हणून म्या नसताना माझ्या घरात येतो वैर.
मग तुम्ही कधी घरात नसता तेव्हा सांगा, तेव्हा येत जाईन. मला काय फक्त डान्स शिकायचा आहे.
अरे पण म्या नसताना तू माझ्या घरात का येतो?
तुमची नजरच वाईट आहे बघा, तुम्हाला काय बी चांगलं दिसत नाही.
तुमचा तुमच्या बायकोवर विश्वास नाही?
विश्वासराव गेले पानिपतच्या युद्धात.
आईच्या मला कसं नाही कळलं?
मला पण नाही कळलं. तू माझी भाषा बिघडवून टाकली ना.
जलाव तुम्ही आम्हाला कधी असा बघितलाय? असा बघितलाय?
अरे सोड, आता काय करतो तू?
हे उदाहरण दाखवायला तुम्हाला दाखवला.
अरे असं उदाहरण देऊन देऊन माझ्या बायकोचं हरण करून घेऊन जा.
हरण हरण, चला मी काय जादूगर आहे हरण बिरण करायला? मी तुमच्या बायकोसाठी फॉर्म आणला होता.
फराम?
हा.
कसला फराम?
मॉडेल बनवायचा फरा.
तू तर लय फरमातच आहेस.
रामा मला मॉडेल बनवणार हाय.
मॉडेल बनवणार आहे काय? नाही मॉडेल बनवणार, त्या रामाला मॉडर्न येतो.
मला वाटलंच तुम्ही असं मध्ये मोडत घालणार.
हा, तुमच्यासाठी मी एक ड्रेस पण आणलाय, तो घातल्यावर तिच्यातून पाय बाहेर येतो.
तू माझ्या घरात ना काढता पाय घे बघू.
एकदा घालून बघा ड्रेस, तो बाहेर येतो पाय असा. तुम्ही ऐका.
जा तुझ्या बायकोला घाल ना पाय बाहेर काढ.
माझं लग्नच कुठे झालंय जल्लाव?
अरे एक काम कर, तू आता माझ्या घरात ना निघ, माझ्या घरात ना निघ, बस जाळून टाकेन तुला मी.
तुम्ही मला मॉडेल का नाही बनवीत?
ते मला नाही आवडत, ते फाटलेल्या कपड्यामध्ये चालायचं, ते मला चालणार नाही.
मी चालन की.
पण मला चालणार नाही म्हणजे नाही.
सर कशी काय वाटली मॉडेल?
सुंदर सुंदर आहे.
सुंदर तर बाहेर आहे ना सर?
ह्या सुंदर मॉडेल बद्दल बोलतोय मी.
कलर खूप छान आहे ना सर?
वा, गुळगुळीत. आहा, काय फेस आहे बघा.
सर साबणाने धुतल्यावर आणखीन फेस येईल.
अरे धुतल्याशिवाय देखील किती सुंदर आहे बघ.
पण सर कोरी करकरीत असल्यावर धुवायची काय गरज?
पण सर तुम्हाला सांगतो, ही एकदा धावायला लागली ना की वाऱ्यासारखी धावेल, कोणीही अडवणार नाही हिला.
अरे पण पेन्सिल हिलवर धावेल कशी?
सर हिल असू दे नाही तर रोड असू दे, तुम्हाला सांगतो सुपर क्वालिटीचे टायर लावले सर हिला.
टायर टायर कुठे आहे? सडसडीत आहे रे ती.
सर सर तुम्ही ह्या मॉडेल बघताय, मी तुम्हाला ह्या कारच्या मॉडेल लागतो, तुम्ही ह्या मॉडेल बघताय सर.
काय भेंडे, तुम्ही कधी आलात?
मगाशी चालू सर.
मग कामं करा ना, इथे काय करताय?
तेच करतोय ना सर, मी मॉडेल्स दाखवायला आलोय सर.
ठीक आहे, दाखवा मॉडेल.
सर तुमच्या मॉडेल्सपेक्षा माझ्या मॉडेल्स खूप छान आहेत सर.
बोट बोट बोटाने माझी छळवणूक करू नका.
सर बोटाने कधी छळवणूक होते का सर? हा
काम करा ना, मॉडेल दाखवायला आला तर दाखवा.
सर मॉडेलच दाखवतोय सर. तुम्हाला सांगतो मी.
हे काय, हे मॉडेल आहे?
हे मॉडेल म्हणजे हे बघा सर.
हे काय बोट बघा.
बोट नाही सर, बोटाने जे दाखवतोय ना ते बघा. हे बघा, स्मॉल पर्सनल कार, फक्त बोटावर चालणारी मॉडेल.
अरे रोडवर चालणारी गाडी दाखवा मला, बोटावर चालणारी कशाला?
सर भंकस नका ना करू. बोटावर चालणारे म्हणजे बोटाने बटन दाबलं की काच खाली, बोटाने बटन दाबलं की एसी चालू, बोटाने बटन दाबलं की ब्रेक. थोडक्यात काय सर, बोट लावायची खोटी सर, बोट लावायची.
मग जा आणि त्याच्याकरता काहीतरी नवीन डिझाईन्स करा, क्रिएटिव्हिटी वापरा. जर ऑफिसमध्ये क्रिएटिव्हिटी खलास झाली आहे, सगळी सगळी कामं पेंडिंग ठेवलेत.
सर पण मी माझी फाईल कधीच करमरकर सरांकडे जमा केली आहे सर.
सगळे हेच सांगतायत, माझी फाईल करमरकर सरांकडे आहे, म्हणजे काय सगळी कामं त्याच्याकडे पेंडिंग आहेत? ठीक आहे, येऊ दे त्याला, येऊ दे, आत पाठवा त्याला. तुम्ही जा हे घेऊन.
सर मला की नाही सुट्टी हवी होती.
सुट्टी नाही मिळणार.
सर मला गावाला जायचंय सर.
काय गावाला जाऊन
बोटीने जायचंय सर, बोटीने.
बोट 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 नाही देणार सुट्टी, जा.
सर का नाही देणार सर? बोटाने पण नाही देणार सर.
बंद करा, हे बंद करा, नाही तर मी 4 दिवसाचा पगार कापीन तुमचा.
का सर? माझा 4 दिवसाचा पगार का कापणार?
का बोटाचा गैरवापर करता म्हणून. Get out. सुट्टी पाहिजे, सुट्टी पाहिजे, सुट्टी पाहिजे, बोट. चला करमरकरला पाठवा इथे. सगळी कामं ह्याच्याच कडे येऊन खोळंबताय.
आहेत सारे हे एकाच माळेचे मणी.
खरंच ह्या माधवने ना इतका घोटाळा चालवलाय हा.
खरंच, पण काय करायचं कळतच नाही ग त्याला.
अजून काय काय दिवे लावणार आहे कुणास ठाऊक.
खरंच.
मिसेस करमरकर.
अहो बावळे, तुम्ही आज इथे कशा काय वाट चुकलात?
हो, करमरकरांना चुकून भेटलो, त्यांच्याकडे कालचा पेपर मागितला.
कालचा पेपर आज का मागितला?
कालचा पेपर आज वाचायला पैसे पडत नाहीत ना.
काय पैसे साठवण्याची पद्धत तरी, किती पैसे साठवणार असे?
अहो संतांनीच सांगितलं नाही का, मरावे परी किती रुपये उरावे.
अहो स्वतःच्या मुलीला सुद्धा कॉलेजला चालतच जायला सांगतो.
का का का?
अहो बसने जायला पैसे मागत होती, तिला म्हणालो बसच्या मागून चालत जा, 5 रुपये वाचतील. तर ती मला म्हणाली, बाबा मी टॅक्सीच्या मागून धावत जाते, 50 रुपये वाचतील. अहो बचतीचं महत्त्व लहानपणापासून शिकवल्याचा हा फायदा.
पण तुम्ही इथे का आलात ते नाही सांगितलं.
अहो करमरकरांकडे कालचा पेपर मागितला तर त्यांनी जुन्या पेपरचे रद्दीचे पैसे मागितले. यापूर्वी कधी असे वागले नाहीत होते.
हो, जावई बापू हल्ली जरा विचित्र वागतात, पण तुम्ही किती विचित्र दिसताय ते बघा. चष्म्याची फुटलेली काच लावून घ्या.
अहो जे एका डोळ्याने दिसतं ते दोन्ही डोळ्याने सुद्धा तेच दिसणार आहे ना. मग आणखीन एक डोळा कशाला खर्ची करा आणि एका काचेचे पैसे खर्च करा.
तुम्ही आज इथे आमची करमणूक करायला आला आहात का? एंटरटेनमेंट?
नाही हो, करमरकर आले होते, म्हणाले वरचा पंखा लावा.
मग
मी म्हणालो वरचा पंखा कशाला, हा हात पंखा घ्या, 10 वर्ष टिकवलाय तो पंखा. अहो त्यांनी तो पंखा घेऊन हलवायला सुरुवात केली.
बरोबर आहे.
मी म्हणालो अहो अजून 10 वर्ष हलवायचा आहे पंखा, असा हलवू नका.
मग कसा हलवायचा?
पंखा समोर धरायचा आणि मान फक्त हलवायची, अजून 10 वर्ष टिकणार.
वा वा वा, छान.
अहो असं म्हणताच त्यांनी पंखा तोडून टाकला. चला त्याचे पैसे द्या.
त्यांच्याच कडून घ्या, ते घरी आले म्हणजे तुमच्याचकडे पाठवून देते.
नको नको, पंखा जाऊ द्या, ते घरी येतील, माझी मान मोडतील, पुन्हा हॉस्पिटलचा खर्च करायला माझ्याकडे पैसे नाहीत. त्यापेक्षा एक काम असं करा, त्यांना माझ्याकडे पाठवूच नका.
अरे देवा,
मधुरा, जावई बापू भलतेच बदलले ग.
बदललेत काय, कुणाचा बदला घेतील काही सांगता येत नाही. डोक्यावर इतका परिणाम झालाय ना, आणि समोरच्याला जर त्याची कल्पना नसेल तर काय होईल काही सांगता येत नाही मला.
खरंच. अगं पण एवढ्या एरझाऱ्या घालून काय होणार आहे?
काय करू मग, आज तर चक्क वाण्याला शिव्या घालून कामावर गेली.
अगं पण त्यात वाण्याची काहीच चूक नाही का? हल्ली धान्यात तो किती खडे घालतो.
म्हणाले धान्यात खडे मिसळलेस तर खड्याने खडे खडे मारीन. आत्ता बोल, वाण्याला तर धक्काच बसला. कालपर्यंत तोंडातून ब्र न काढणारा माणूस आज असं बोलतोय म्हटल्यानंतर त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसेना.
अगं पण त्याचा एका दिवसात एवढा पराक्रम कसा काय?
आज संध्याकाळपर्यंत परमवीर चक्र घेऊन घरी आले नाही म्हणजे मिळवलं.
हे पण ऑफिसमध्ये हा नीट वागेल ना ग?
ते वैतागकर किती वैतागतात हे तुला माहिती आहे ना?
हो ग,
त्यांच्या समोर काही प्रताप केला नाही म्हणजे झालं.
खरंच ग बाई, त्याला चांगली बुद्धी दे.
लाईन्स नेहमी व्यस्त का असतात मला कळत नाही.
सर मी आलोय.
एक मिनिट एक मिनिट.
झालं, एक मिनिट सर, मी आलोय.
अरे काय एकसारखं मी आलो आलो लावलायस तू? मी फोन करतोय, पाहतोयस ना? आणि काय रे, तुझी कामं किती पेंडिंग आहेत? एकदम ऑफिसला लेट येतोस. हे बघ, असं जर चालू राहिलं ना तुला नोकरीवरून काढून टाकेन मी.
काय बोलला तुम्ही? पुन्हा बोला जरा.
ऐकलं नाहीस? नोकरीवरून काढून टाकेन.
अच्छा, मी let आलो तर लेट मार्क लागतो, आणि लेडीज स्टाफ पैकी कोणी लेट आली तर तिला मात्र माफ करता.
मी काय करायचं ते तू मला सांगू नकोस.
मग कोण सांगणार आहे तुम्हाला? हा, कोण सांगणार? ज्या बायकांच्या मागे मागे फिरतात त्या बायका सांगणार आहेत काय की हे मॅगझिन वाले सांगणार आहेत?
हे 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 तू हात नको.
या मॅगझिन.
अरे हात, हे काय चाललंय? हे what nonsense, what nonsense.
हा,
हे बघ, या तुझ्या बॅड बिहेवियर करता मी तुला डिसमिस करून टाकेन सांगतो.
अच्छा, माझं बॅड बिहेवियर आणि तुमचं काय व्हेरी गुड बिहेवियर काय?
अरे
सर जरा विचार, ज्या नजरेने तुम्ही इतर बायकांकडे पाहता तशाच नजरेने कोणी तुमच्या बायकोकडे पाहिलं तर काय वाटेल तुम्हाला? ओ, माझ्याकडे असं नका पाहू, पुरुष आहे मी, मिशी दिसते ना? हा, दिसते की नाही?
हो हो हो, मिशी दिसते, पण मला वाटलं तुला काही बरं वाटत नाही की काय.
काय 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 झालंय मला? हा, नाही नाही, बरं वाटत नाही म्हणजे झालंय काय सांगा.
अरे ते मी कसं सांगू?
मग हे तरी सांगा ना की माझं काम अर्धवट असतं काय?
नाही बाबा, तुझं काम पूर्ण आहे, तुझं डोकं अर्धवट झालंय.
हो, तुम्ही भडकवलं ना म्हणून मी भडकलो, समजलं ना? एनिवेज, माफ करा मला.
नाही, या कुत्त्याबद्दल माफी नाही.
हो, तुम्ही काय, तुमचे वडील पण माफ करतील, समजलं ना? करताय माफ, बोला वडिलांना.
बरं बाबा, बरं, माफ केलं, बस माफ केलं.
हा
पण तू एक काम कर, तू माझ्यापासून 4 हात दूरच राहा.
का? हा, मला काय कुठला संसर्गजन्य रोग झालाय काय? बोला.
तुला काय झालं मला माहित नाही, पण मला निश्चित काहीतरी झालं. येस, मला तू एक काम कर, तू 4 हात माझ्यापासून दूरच राहा.
अरे
त्याच्यापेक्षा असं कर, तू 4 दिवस रजेवर जा.
का 4 दिवस रजेवर जाण्याची जबरदस्ती आहे?
हो,
एक दिवस पण रजेवर जाणार नाही.
अरे अरे हा करमरकरला झालाय तरी काय?
निर्लज्ज मला म्हणताय तुम्ही निर्लज्ज?
तुला बोलतो, तुला बोलतो. काय काय करणार रे तू? काय करशील?
त्यांना कुठल्या तरी भूताने पछाडले असं तुम्हाला म्हणायचंय?
अहो भूताचं काय सांगता येत नाही हो.
तुमच्या ओळखीचं कोणी मांत्रिक असेल तर मला नक्की सांगा.
ओम चामुंडा which, tomato काकडी सँडविच.
मिसेस वैतागकर बोलताय? काय सांगताय तुम्ही? तुम्हाला माहितीये का सकाळपासून कितीतरी बायकांचे फोन आले की मिसेस वैतागकर बोलतेय मी म्हणून.
एकापेक्षा एक सरस, सर्वांमध्ये लागली चुरस. अहो एकापेक्षा एक सरस, सर्वांमध्ये लागली चुरस. इथे नाही कुणाचे कुणी,
कोणी कोणी सारे
आहेत सारे एकाच माळेचे मणी. अहो ऐकलं का? आहेत सारे एकाच माळेचे मणी.